हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आवरून झालं आहे, छान फ्रेश झाली आहे आणि इथे वहिनी त्यांचं काम चालू आहे. आणि इथे पोरांनी रात्री जी पावभाजी केली होती तीच इथे खायला सुरुवात केली आहे. त्यांना रात्री पावभाजी खूप आवडलेली, मग त्यांनी आजीला सांगितलं की आम्हाला आत्ता पावभाजी द्या खायला, मग त्यांना पावभाजी दिली. आणि इथे पुरणपोळीचा स्वयंपाकाची तयारी चालू आहे, म्हणून आई इथे आमटी करते आणि कणिक मळून झालं आहे पुरणपोळीसाठीचं. इथे आमटीची तयारी चालू आहे. काल आम्ही गेलेलो बाहेर तेव्हा या ओल्या शेंगा आणलेल्या, तर त्या शेंगा आम्ही भा आईने भाजून दिलेल्या. आणि इथे हे एक इथे रोनित रुसून बसला होता आणि हे दोघं आपापले शेंगा खात होते. मित्र बोलवायला येत होते पण त्यांना जायचं नव्हतं खेळायला, म्हणून हे दोघं आपापल्या शेंगा खात होते आणि रोनित आपापलं बसलेला. त्यानंतर मग आईने आम्हाला सांगितलं की जाऊन आंबे घेऊन या, म्हणून मी आणि भाऊ आम्ही दोघं आंबे घेण्यासाठी मार्केटला आलेलो.
कैसे?
ए, ए बदाम क्या भाव है? एकशे साठ रुपये किलो.
एकशे साठ रुपये किलो.
तेवढे. दादा, कशी तुम्ही?
साईज फरक आहे. एवढा तर काय साईज वाटलं.
घे ना मग सहा दोन.
कशा चालतंय? मोठे मोठे घे. हा.
कसे घे.
व्हिडिओ प्लीज प्लीज प्लीज, मला मला कर, लांब न कर, लांब न कर,
काय काय व्हिडिओ तुझा?
लांबून कर ना.
हा दिसते. टाक, पागल आहे.
दोन किलो घ्यायचे. अरे आडवा आडवा.
दोन कमी, दोन कमी.
आंबे घेऊन झाल्यावर तिथेच बाजूलाच पूजेचं दुका साहित्याचं दुकान होतं आणि मला पांढरी रांगोळी नेहमी लागत असते, पांढरी आणि लाल लाल कलरने मी पावलं टाकत असते, म्हणून मग मी माझी ती संपली होती, मग मी लगेच तिथं ती रांगोळी घेतली आणि घरी आलो. घरी आल्यानंतर आईचं आपलं पुरणपोळीचं स्वयंपाकाची तयारी चालूच होती.
आणि इथे आई भजींचं पीठ तयार करत होती. त्यानंतर मग आम्ही जे आंबे आणले होते त्यातनं लगेच बाकीच्याचा रस झाला आणि बाकी दोन आंबे लगेच आम्ही मुलांनी आणि त्यात मीही, आम्ही चारींनी मिळून ते ची कापून खाल्ले. आणि इथं वहिनी रस करत होत्या. आणि थोड्याच वेळात लगेच मिस्टर आले मला ने घ्यायसाठी. आज रविवार होता, त्यांना सुट्टी होती म्हणून मग ते मला घ्यायला आले होते. आणि इथं पाच दिवस झाले म्हणून मग ते रोनितला भेट भेटत होते. जेवणाची तयारी झालेली होती आणि इथं ते दोघं जेवायला बसले. मी त्यांना वाढत होती, कारण की वहिनी म्हटल्या की तुम्ही वाढा, त्यांना अजून सवय नाही आहे त्या गोष्टीची, म्हणून मग मी यांना दोघांना वाढत होते. आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर लगेच आम्हीही जेवायला बसलो, कारण इथं जेवण झाल्यानंतर आम्हाला लगे निघायचं होतं घरी जायला. इथं मी माझी बॅगची पॅकिंग चालू केली आहे, पॅकिंग केली आहे. आम्ही निघालो साधारण दोन वाजता, तयारी केलेली की घरी जाऊया, पण तुम्ही पुढे बघा की काय झालं आहे ते. आणि इथं मी माझा सगळा सामान एक एक वस्तू बघत होते. जरी माहेरी गावाकडं गेले नसले तरी इथं जरी असले तरी काही ना काही वस्तू आई म्हटल्यावर काही ना काही देतच असते. मग इथे मसाला, वड्या केलेल्या, सांडगे केलेले ते आई इथं देत होते. आणि आमची तयारी झाली आणि आम्ही आता निघत होतो. मग चेतन म्हटला मी नमस्कार करतो आणि तो इथे नमस्कार करत होता मग.
हां, चलो.
आणि आम्ही निघालो आहे आता. आम्ही आता पहिले ताईकडे जाणार, कारण दोन एक दिवस मी तिच्याकडे होती, तर माझे बाकीचे कपडे तिच्याचकडे होते आणि माझ्या चकल्याही तिथंच वाळायला होत्या टेरेसवर. मग मी म्हटलं इकडनं चेतनकडनं निघाल्यावर आम्ही ताईकडं गेलो पहिले. आणि परी इथे सगळ्यात पुढे होती, कारण तिला असं वाटत होतं की मला माई नेते की नाही, माझ्या तिला माझ्याबरोबर घरी यायचं आहे. आणि मामी, तिची मामी म्हणजे वहिनी म्हणत होत्या की परी तुम्ही इथेच थांबा, म्हणून ती पटकन सगळ्यांच्या पुढे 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 जात होते. आणि सगळ्यांनी आपापल्या बॅ बॅगा खांद्याला लटकून निघालो आम्ही.
इथे ताईच्या घरी आलो आणि परीही माझ्याबरोबर चार दिवस तिथंच होते भावाकडे, म्हणून जिजू तिला भेटत होते. आणि इथं निवांत हे बसले गप्पा मारत आणि यांचा प्लॅनिंग चालू होता की आता घरी जायचं नाही, तुम्ही इथेच थांबायचं. आणि ते म्हटले की आज तुम्ही सकाळी पुरणपोळी खाल्ली आहे तर आता तुम्हाला चिकनचा प्लॅनिंग करायचं आहे आपल्याला. तर मग त्यांनी इथं बसल्या बसल्या आपला चिकनचा प्लॅनिंग तयार केला, कारण त्यांना मॅचही बघायची होती, क्रिकेट चालू होता I P L. Cricket बघता बघता त्यांनी आपला प्लॅनिंग केला. आणि पुरणपोळी खाल्ल्यानंतर खरं तर भूक अजिबात नव्हती, पण त्यांना मॅच बघायची होती आणि घरी जाऊन काय करणार म्हणून त्यांनी आम्हाला लगेच थांबून घेतलं. इथे रोनित आणि परीचं आपापलं खेळणं चालूच होतं. ती मला दाखवत होती की मी कसं फिरवते ते. आणि रोनितलाही प्रयत्न करायचा होता, परीला जमत होतं थोडं थोडं.
मला तोंडावरच येईल.
दुसरा हात, दुसरा हात, लगेच दुसरा हात.
आता दाखव. येत नाही, येत पण नाही, येत पण नाहीये. थोडं थोडं.
इथे आता आई आणि मी वरती टेरेसवर जातोय चकल्या घेण्यासाठी.
चल, आपण वरती चाललोय.
तुम्ही कशाला येताय?
आम्ही पण आहे. सर्वच ना.
अरे
आवडत पहिले.
लॉक आहे तिथे.
अगं मा. ते काय, हे साबुदाण्याचे हे साबुदाण्याचे ते ना
चकली.
आम्ही हे ते
माझ्या पानावर यात
माझ्या तुम्हाला पकडणार. उठ.
तो पडून देणार
विनोद.
ऐ ओ, मला नका सांगू आली, ताट घेऊन ये मम्मीकडनं.
मी चकल्या घेऊन आली होती टेरेसवरनं आणि आता माझ्या चकल्या मी पिशवीत भरून घेत होती.
चकल्या खूप छान झाल्या होत्या, तळून पण बघितल्या, पण खरं व्हिडिओ करायचा राहिला. आणि इथं मी जिजूंना म्हणत होती की तुमच्यामुळे आम्हाला उशीर झाला, आम्ही घरी जात नाही आहे, तुम्ही चिकनसाठी आम्हाला थांबवलं. त्यांना चिकन खूप आवडतं आणि सकाळी त्यांच्याकडं चिकन झालं नव्हतं म्हणून मग रात्री त्यांनी आम्हाला थांबवून घेतलं की सकाळी नाही झालं आपण रात्री करूया.
इथं पोळ्या चालू आहे,
चिकनची रेसिपीही मी तुम्हाला तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
भात, चिकन.
मी चिकनची रेसिपीही पोस्ट करणार आहे. आणि इथे ताईने सगळा स्वयंपाक तयार करून घेतला आहे.
घ्यायचं लोणचं.
नाही, मी माझा मसाला आणला होता ना त्याच्यात.
आणि ताई म्हटली की मुलांना खूप भूक लागलेली, मग ताई म्हटली की तू मुलांना वाढ, तोपर्यंत मी बाकीची तयारी करते.
काय रे, येत आहेत.
आणि इथं मी मुलांसाठी ताट तयार करून घेत होते. मुलं तिखट फार खात नाही म्हणून त्यांच्यासाठी फक्त अळणी केलेलं होतं. आणि इथं सारखं रोनित आणि परी सारखं म्हणत होते आम्हाला जेवायला दे, कारण उशीर झाला होता ब करायला. त्यानंतर आम्ही चेतनलाही जेवायला बोलवलेलं, पण तो नाही म्हटला कारण तो बाहेर गेला होता. आणि वहिनी आज रात्री जाणार होती माहेरी. मी इकडं आल्यानंतर त्यांचं रात्रीचं रिझर्वेशन होतं, त्या माहेरी गेल्या आणि मी इकडे आले. आणि चेतन मग तिला सोडायला म्हणून बाहेर गेलेला.
चला बसा दोघं जण.
ही राणी बाई अशी आली आहे. ही राणी आणि हा राणी बाई.
हँड वॉश करा.
साईडला बसून बाई त्यांना ती खुर्ची तिकडे ठेवून दे, तिकडे बसव.
चिची चिची.
बसा.
आमचा चमचा कुठे आहे?
परी इकडं स्पून देऊ.
गरम गरम असेल. हा, गरम.
हा.
चम्मच नाही आलं, चम्मच दे.
असेल. तुम्ही काय
ताट तयार करू ना, ताट दाखव.
बाई.
दक्ष, चिकन कसं झालंय?
छान झालं, एकदम मस्त.
हा, आवडलं?
उत्साही कार्यकर्ता आहे तो.
दोन दिवसापासून उत्साही आहे.
बरी एक काम करणं बेटा, मग मला जाते तू सोडून. सकाळी जाऊन आपण आताच जाते.
नाही हो, ते मोठ्यांचे होते.
शूज आणलेच नाही हिने.
कुठे आहेत मग तिचे शूज?
तिथंच ठेवले असते.
तू घालून आली मग? ती तर घालून आली होती.
नाही, इथं तिथं नाही.
हं, चल.
याला कंट्रोल.
हा, तिथं जाऊन परत घेऊन तर नाही येणार.
बाय बेटा.
दक्ष, बाय. येतोय का?
आम्ही निघालो आता घरी जायला. रात्रीचे साडेनऊ दहा झालेले. आई पण माझ्याबरोबरच येणार आहे. पंधरा दिवस झाले ती इथे आलेली होती आणि भावाचकडं होती. मग तिला मी म्हटलं की तू आता माझ्याकडे चल म्हणून आई पण माझ्याकडे येणार. आणि परी तर तयारच होती. ती म्हटली की कोणी नाही आलं तरी चालेल, परी पहिले होती. ती तिची बॅग आणि ती रेडी होती. आणि आता आम्ही इथून निघालो आहे घरी जायला. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.